नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे तर मागच्या वीकमध्ये मी किती अर्निंग केली ते आणि मला Zomato परवडतं का नाही हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक ऑर्डरला किती पैसे भेटतात आणि हप्त्याची किती अर्निंग होते, पेट्रोलला किती पैसे जातात, सर्व अर्निंग मी तुम्हाला आज शो करणार आहे, पूर्ण प्रूफ दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला मी तुम्हाला दाखवतो माझ्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तर आजच्या वीकमध्ये मी किती अर्निंग केली आहे. तर मित्रांनो चला आता Zomato ॲप्लिकेशनमध्ये जाऊ. तर Zomato ॲप्लिकेशनमध्ये आपण गेलो आहे आता. हे पहा Zomato delivery app. तर तुम्हाला मी माझी अर्निंग दाखवतो मागच्या वीकमध्ये किती झाली ते. हे आता मी आलो इथे ऑफलाईन आहे सध्या. तर हे पहा इथे पॉकेटवर क्लिक करतो. आता इथे बघा 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर, आता नवीन वीक लागला आहे. तर मागच्या वीकची अर्निंग दाखवतो तुम्हाला मी. तर हे बघू शकता 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत मी कमावलेले पैसे. तर इथं बघू शकता 25 तारखेला 1001 रुपये, 26 तारखेला 798, 27ला 166. इथे एवढी अर्निंग नाही झाली, इथं थोडंच काम केलं होतं. पण इथे बघा 28 तारखेला पूर्ण फुल डे काम केलेले 872, इथे 29 तारखेला 407, 30 तारखेला 696, 31 तारखेला 792. तर इथे इन्सेंटिव्ह बघू शकता माझे. तर टोटल अर्निंग माझी झाली आहे वीकमध्ये 4676 रुपये 36 पैसे. तर याच्यात मला 1300 रुपयाचं पेट्रोल लागलं आहे. तर 1300 याच्यातून वजा केले तर अर्निंग होती 3376 रुपये. तर 3376 रुपये मी कमावलेले. आता त्याला डिवाईड करायचं आहे आपण 7ने, तर किती रुपये रोज पडतो ते सांगा मला. आणि इकडे बघा ऑर्डर अर्निंग 38 1 रुपये आणि ते इन्सेंटिव्ह भेटला आहे मला 825 रुपये. तर हा इन्सेंटिव्ह म्हणजे पेट्रोलचेच पैसे राहतात आमचे, जे पेट्रोलला आम्ही यूज करतो. पण काही काही दिवस मला भेटला नाही. तर फक्त मला कोणकोणत्या दिवशी भेटला आहे, तर सोमवारी 200 भेटले, मंगळवारी 200 भेटले, गुरुवारी 200 भेटले. तर 3 दिवस इन्सेंटिव्ह पेट्रोलचे पैसे भेटले. तर मला बुधवारी, शुक्रवारी, शनिवारी, रविवारी फक्त किती, शनिवारी 150 रुपये भेटले आणि संडेला 75 भेटले. तर 2-4 दिवस मला म्हणजे आठवड्यातून 2 दिवस मला इन्सेंटिव्ह भेटलेला नाही, जे पेट्रोलचे पैसे. आणि हे इथे बघू शकता ऑर्डर अर्निंग 50. तर बघू शकता अशा प्रकारे ही अर्निंग झालेली आहे. तर तुम्ही इथं 1300 रुपये मायनस करायचे आहे पेट्रोलचे, तर 3376 रुपये अर्निंग झाली आणि त्याला डिवाईड करायचे 6. तर आपण डिवाईड करणारच आहोत, मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला सांगतो ऑफर कशी राहते की आम्हाला. तर इथे बघा कंडिशन कशी असते बघा त्यांच्यावाली.
तर तुम्हाला कंडिशन दाखवतो. आज सोमवार आहे, तर आजचा इन्सेंटिव्ह बघू शकता, इथं 300 रुपये आहे. तर इथे बघा, हे स्लॉट असतात, हे स्लॉट 9 स्लॉट बुक करायचे, नाही तर अर्निंग 950 करायचे, तेव्हा आपल्याला 300 रुपये भेटेल. त्याचा टायमिंग इथे 12 ते 4 आहे आणि ते 2-2.5 तास भरवायचं आहे. आणि ते 7 ते 11मध्ये 3 तास आणि रात्री 11 ते 4मध्ये कोणता पण 1 तास भरवायचा आहे. आणि त्याची कंडिशन बघितली तर इथे बघू शकता, तर एक पण ऑर्डर डिनाय नाही करायची, कॅन्सल नाही करायची. इथं ऑर्डर कॅन्सलेशन 0, तर 0 ऑर्डर कॅन्सलेशन. हे ऑर्डर डिनाईल म्हणजे आपण रिजेक्ट करू शकतो, आपल्याला ऑर्डर घ्यायची का नाही ते फक्त दिवसातून एकच करू शकतं. त्याच्यानंतर इन्सेंटिव्ह हा दिला जात नाही 300 रुपयाचा. नंतर इनकम्प्लीट गिग एकच सोडायचा आहे आपल्याला. सेल्फी पण मिस नाही झाली पाहिजे, तर सेल्फी पण द्यावं लागते. तर हा आहे फुल डेचा इन्सेंटिव्ह. तर लेट नाईटचा म्हणजे रात्री 12-1पर्यंत काम करायचं, तेव्हा हा 300 रुपये भेटणार. त्याच्यानंतर दुसरा इन्सेंटिव्ह तुम्हाला दाखवतो त्याच्यानंतर. तर वेगवेगळे प्रकारचे इन्सेंटिव्ह दिले जातात. तर हे पहा, इथे फुल डे ऑफर आहे. तर मी ही ऑफर करत असतो 7 गिगची आणि 17 ऑर्डरची. तर 17 ऑर्डर पण कंप्लीट होत नाही, 15-14 होतात, कधी कधी होतात. तर ही ऑफर जेव्हा ऑर्डर कंप्लीट करू तेव्हाच हे 200 रुपये भेटतात. 21 ऑर्डर कंप्लीट केले तरच 250 रुपये भेटतात. तर ह्याची कंडिशन खूप हे बघा, इथे 650 अर्निंग करावं लागते, इथे 800, तेव्हा 250 भेटतं. आणि इथे टायमिंग बघा, 12 ते 4मध्ये 2.5 तास भरवायचा आहे, 3 ते 7मध्ये 1.5 तास भरवायचा आहे, 7 ते 11मध्ये 3 तास भरवायचे. तर हे कंपल्सरी टायमिंग भरला पाहिजे. इथं 1 मिनटं जरी मागं पुढं झाला तर इन्सेंटिव्ह दिला जात नाही. त्याची कंडिशन तशीच आहे सेम. तर बघू शकता, एक पण ऑर्डर डिनाय नाही करायची, एक पण नाही कॅन्सल करायची. तर एक ऑर्डर डिनाय करू शकता फक्त आणि एक गिग इनकम्प्लीट करू शकता. आणि सेल्फी मिस नाही करायचा आहे. सेल्फी मिस केला तर तुम्हाला हे पैसे दिले जाणार नाही इन्सेंटिव्हचे, जे पेट्रोलचे म्हणून तुम्हाला भेटतात. आणि बाकी अर्निंग म्हणजे ते आपली अर्निंग तो रोज असतो आपला. तर तुम्हाला अजून एक इन्सेंटिव्ह दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं दाखवतो मी काय काय असतं याच्यामध्ये. तर इथे बघू शकता स्पेशल लेट नाईट, तर हा रात्री 12च्या नंतरचा इन्सेंटिव्ह आहे, 12 रुपये एक्स्ट्रा पर ऑर्डर. तर रात्री कोण जागे राहणार आहे. आणि हे पहा, संध्याकाळी 7 ते 11पासून, म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत हा इन्सेंटिव्ह दिला जातो. त्यावेळेत आपल्याला एवढे ऑर्डर मारायचे, एवढे गिग कंप्लीट करायचे, तेव्हाच हा 150 रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटतो. तर मित्रांनो, इथे पहिलेच लॉक तुटायला मुश्किल होऊन जाते, 5-6 ऑर्डर 10 वाजेपर्यंत होतात.
तर खूप वेळ द्यावा लागतो तेव्हा कुठे पैसे भेटतात. हा 3 ते 12चा इन्सेंटिव्ह 125 रुपये. इथे बघू शकता 12 ऑर्डर कंप्लीट करायचे आहे आणि 6 गिग. आता तुम्हाला मी दाखवतो पर ऑर्डरला कसे पैसे दिले जातात. तर मागच्या वीकमध्ये इथे ट्रिप आहे, ती ट्रिपवर येऊ. आता मी वीकली ट्रिप मारलेलं तुम्हाला दाखवतो इथे. आता मागच्या हप्त्याचे दाखवतो तुम्हाला मी 25 ऑगस्ट ते 31 ऑगस्टचे तुम्हाला मी दाखवतो. तर हे कालच्या ऑर्डर आहे रविवारच्या संडेच्या, तुम्ही बघू शकता. ही 98 रुपयाची ऑर्डर आहे, ही 171. तर ही खूप लांब दिलेली तुम्ही बघू शकता, कारण रविवारी जास्त पैसे दिले जातात. तर ही कमीत कमी 15 किलोमीटर नेऊन दिलेली ऑर्डर आहे आणि 15 किलोमीटर मी रिकामा आलो आहे घरी. तर 15 किलोमीटर MT यावं लागले मला. तर म्हणजे 15 किलोमीटर जायला 15 किलोमीटर 30 किलोमीटर अंतर झालं तेव्हा 171 रुपये भेटले. इथे बघू शकता 21, 47, 34, 23, ते बघा 23 रुपये बघू शकता, 1.8, 34. फक्त हे रविवारी जास्त पैसे देतात, इतर दिवशी कमी देतात. आता हा तुम्हाला शनिवारची अर्निंग दाखवतो. तर शनिवारी बघा 32 रुपये, 28 रुपये. तर बघा 28 रुपये किती किलोमीटरला देतात, 2 किलोमीटर. आता तुम्हाला दाखवतो 20 रुपये किती किलोमीटरला देतात, हे बघू शकता 09. तर बरेचसे असे ऑर्डर आहे ते जास्त लांब पण दिले जातात. तर हे किलोमीटर इथे कमी जास्त असतं. हे बघा लंच बॉक्स 20 रुपये, तर बघू शकता 20 रुपये, 32 रुपये, 41 रुपये, 25 रुपये, 38 रुपये. तर कमी जास्त पैसे देतात. तर कधी कधी पिकअप लाँग डिस्टन्स जास्त असतं, बघू शकता. तर मित्रांनो ही बघा 3 किलोमीटर ट्रॅव्हल डिस्टन्स दाखवतं इथे 27 रुपये. ही बाई बेल्जियम वॅफी अजून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो 3.2 किलोमीटर 25 रुपये. मग प्रत्येक दिवशी ना रेट वेगवेगळा असतो, हे बघा. आणि हे किलोमीटर कमी जास्त दाखवतं याच्यामध्ये, कारण मॅप लावलं ना आपण ते जास्त भरतं. पण हे खूप कंपनी आम्हाला वेड्यात काढते आणि खूप कमी पैसे देते. तर बघू शकता. आणि मंथली किती पडतो बघा, तुम्हाला मंथली पण दाखवतो मी. तेव्हा मंथली बघा 10,797 झाले या महिन्यामध्ये. इकडे 1 ते 3 तारीखपर्यंत मी काम नव्हतं केलं, हे काही दिवस सुट्ट्या होत्या. आणि मागच्या महिन्यात 19,363 रुपये. तर याच्यामध्ये पेट्रोलचे पण पैसे गेले 5-6 हजार रुपये. तर असे काम करत असतो.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व अर्निंग दाखवली, कशा प्रकारे कसे पैसे दिले जातात. तर काही काही दिवशी ना खूप कमी पैसे दिले जातात. काल संडे होता म्हणून जास्त पैसे देत होते. फक्त संडेलाच जास्त पैसे देतात आणि संडेला ना बाकी कंपन्यामधले मुलं येत राहतात, भरपूर मुलं असतात, त्यामुळे ऑर्डर खूप कमी असतात, अर्निंग खूप कमी होते. आणि तुम्हाला ते डिवाईड करून दाखवतो मी किती रोज पडला ते, 3376 डिवाईड 7. तर चला आपण भागाकार करू. तर 7 दिवस भागितले केल्यावरती रोज मला पडला 482 रुपये प्रति रोज. तर इतका रोज पडला मित्रांनो, खूपच कमी अर्निंग होती. आणि प्रत्येक मुलाची वेगवेगळी अर्निंग असते, काहींना जास्त ऑर्डर लांब लांबच्या पडतात. तर मला काल चुकून एक लांब पडली होती, कारण माझी अर्निंग झालेली नव्हती, फक्त 350 रुपये झाली होती. शेवटी कंपनीला थोडी दया आली, कंपनीने मुद्दामून मग मला जास्त अंतराची ऑर्डर टाकली आणि जास्त पैसे दिले. तर असं काही करते कंपनी. तर सकाळच्याला इथे बनती मेथीची भाजी, तर काल आणली होती. आणि इथे पाणी भरायचं काम चालू आहे सध्या, पाणी भरून होतं आहे. आणि इकडे पेरू वगैरे आपले तसेच आहे. आणि आता गणपतीची आरती करायची आपली बाप्पाची.
तर आपला गणपती बाप्पा आता आज 1 तारीख, तर 5-6 दिवस राहिले आता गणपती विसर्जनासाठी. गणपती बाप्पाची अजून आरती करायची. तर जस्ट उठलो आहे. तर Shivam आणि Anvi इकडे TV मोबाईलमध्ये कार्टून बघताय. तर आज जायचं आहे 11 वाजता कामाला. प्लीज मित्रांनो, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.